तर
काय तर
फोटोच काढायला लागला रे.
फोटो नाही काढत, हिडिओ हिडिओ काढतो हिडिओ.
हं? दिसते की त्याच्यात ती काय व्हिडिओ काढतोय काढ झोपून.
अं, डोळा कशाला सुजल्यात? झोपून लय झोपली काय?
मग काय लय सुचले का
असं झालं थोडं, असं वर आल्या तर करमत नाही का नाही इथं?
डोळ्यामुळे. करमायला काय इथं बोलायला कोणी नसतंय तिथं. काय लेकरं फिकरं येळभर कालवा असतोय नुसता.
होय.
इकुंडा जे तिकुंडा जे करते ती.
हा
तू बाजूला लोळाय सगळं दिसतंय तिथून.
तिथं तिथं बोलाय कोण नाही, काय नाही, कोणल्यावर वाटतंय काय
मग काय
मग
मग काय आता असंच की.
असंच हा. आता काय करायचं हा?
आता काय करणार?
बघ की दोन चार जण आहेत त्या चार जणींना दोन दोन हजार येतात, दोन दोन हजार येतात तेवढ्या.
एक एक हजार येत्यात बिल्डिंग.
भंगार आहे, लय मोठं भंगार आहे ते, जास्त आहे.
आणि ती म- काढते तेच तेवढं.
मग
लय काढते ते, थोडं काढत नाही ते.
मग काय तर.
त्यांची महिन्याला बिझनेस असतो ते.
हम्म.
गोळा करून किती बाटल्या पडून किती वरच्या वर खालचं खाली
होय.
गेला असेल त्यांचं.
तिकडं काय पेरलंय?
काय पोते आहे आणि काय ते
पेरलंय काय तिकडं रानात त्या
कुठं काय पेरलंय?
त्या हिरीवाल्या रानात?
तुझी कुठं
ती हिर आहे ती
मग ती हुलगी आहे रे.
फुलग.
ते पड्याला आता काय तर भाजी बिजी टाकते.
होय.
ते काय ते भिजवायला लागले ते टाकलेलं ते बघ.
बर बर. इकडं बघ की, तिकडं कुठं बघ हिडीव मध्ये.
तर तिकडं बघू बाय,
हा.
इकडं बघायचं काय तिकडं बघायचं.
होय.
जे तुझे आहे ती करते ती.
हम्म.
त्यांना राहणार ते काय ते बी फलाट पडणार.
पडणार आज ना उद्या का नाही ग?
ते काय पडलंय तिथं
हा, अशा इमारती होणार.
त्याच्यात गुडघाभर आता धनोरा झालाय.
काँग काँग्रेस
काँग्रेस नाही धनोरा.
धनुरा आणि काँग्रेस कशाला म्हणते ती?
काँग्रेस कशाला म्हणायचं त्याला? धनोरा.
धनुरा म्हणायचं. बर. मग आता बिल्डिंग होते तिकडं बी, बिल्डिंग होते त्या तिकडं बी
हा होते ते.
होते ते काय?
ही बी पुन्हा ऐकणारच आहे राहताय काय.
हम्म. पाणी आहे गमला.
बोर मारलाय तिथे मग.
होय.
ते काय तिथे बोर मारलाय ते गेल्या वर्षीच बोर मारलाय ते.
हम्म. बर.
पाणी कमी पडतंय म्हणून.
हम्म.
मग काय
हम्म.
आपण बसायचं असं बिल्डिंगीत.
असंच बसायचं बिल्डिंगीत.
बसून कंटाळा येत नाही.
येतंय की.
मग आत बाहेर करायचं.
मग काय कर, आत बाहेर करायचं.
मला तर सकाळी उठायलाही नाही.
का?
ताटून जातंय इथल्या इथं बाहेर सकाळच्याला फिरून आलं म्हणजे बरं वाटतंय जरा.
मग जायचं
कुठं जायचं?
फिरायला.
तिथं पाक तळ्यापतूर जातो ते फिराय उठले की आतुरणात. त्यांच्या आंघोळ्या होस तर आपण तिकडंच,
होय. हा
मग आपण शेवट आंघोळ करायची.
बर, सांग काय मग पुन्हा मला फोन करून.
तिथं काय आहेतच पाणी आहे आता.
तिथं हे आहे.
तिथं सकाळच्याला पाणीच तापत नाही लवकर.
हम्म.
सकाळी तर मी कोमटच पाण्यानं केली. मला गरम पाण्याची कडक पाण्याची सवय वाटायला तर पाणीच ठेवावं.
तिथं कसं कडक असतंय.
तिथं लय तापलेलं असतं. हिटर आहे, लाईट काय तिथं त्यांची रासाळी असते.
हिटर आहे ती. फुकाट आहे.
व ती भरत नाही ती लाईट भरत असते बिल.
आकडे टाकले तरी.
आकडं जरी टाकलं तरी शेवटी शेवटी का होईना पण येतच असतंय.
मीटर असल्यावर लाईट येते, लाईट बिल येतं.
वारसाला भरते ते वारसा.
नाही ती भरत.
काय ते फुकाट तसं कसं काय ती बाबा काय ही झालाय काय वायर म्हण
हम्म. वायरमॅन काय करतोय?
येणार ती येणार बिल त्यांना.
नाही येत.
वारसा अखेरी गावाना आपण भरावंच लागतं.
होय.
तसंच असतंय.
हम्म. काय निघतंय?
चांगलं दिसतंय
चांगलं दिसतंय की. मग आता पुन्हा मला फोन करू काय?
खरं की.
आजीला करमत नाही म्हणून. हा
आता पुन्हा असेल तिच्या नादात.
काय करते आता?
आता काय तर करत असतील भांडी शेण एक जण शेण काढणारी, एक जण भांडी भांडी धुणारी.
भांडी धुत असेल काय?
दुपारी काय स्वयंपाक झाला की निवांत असते.
होय आजे.
जेवण खाणं झाली.
होय. ती जाऊ दे.
हं
मग करमत नाही का आता? काय करायचं आता? करमत नाही.
काय करायचं मग आता? जायचं काय मग?
काय करायचं आता? आम्ही येऊ का राहायला गावाकडे?
होय, पोटाची पती आहे का? हो.
पोटाची पत्या.
काय अजून पोरगी देवा आहे ना.
पोरगी.
आली ती झोपली ना, आता उठली ती धुनच धुवा.
हम्म, गुरुवार आहे तिचा आज.
गुरुवार मोडलेच वाटते.
नाही.
मग आता गुरुवारला संध्याकाळचं ताजं ताजं
ताजं ताजं खायचं.
चपात्याला पीठ मळावं इथं.
मळती ती.
आता तिचं मग होयालाच बघ, आता दिवस बुडतोय तिला.
बुडू दे की मग, कुठं जायचंय?
आणि तिचा उपास का सुटायचा?
नऊ वाजता.
कामाला जायचं दहा वाजता.
हा.
लय अवघड खेळ आहे.
अवघड खेळ आहे का नाही?
आणि तू काय खातो येळभर मग?
मी स- संध्याकाळी करून ठेवायची जास्त, तेच खायचं सकाळी.
शिळ शिळ खाय, तेच खाय. हा,
हा. लय वाईट असतं पैसा
पैसा लय वाईट.
का नाही?
मग काय,
पैसा सुखाने मिळतो काय? कष्ट आहे, कष्ट आहे.
रक्ताचं पाणी, रक्ताचं पाणी होतं तेव्हा पैसा येतो, फुकट नाही पैसा येत.
मग लोकांच्यात राबायचं म्हणल्यावर असं असतं.
चेष्टा आहे.
मग काय,
त्यांचं लय सुखासुखी काम आहे त्या.
कशाचं सुख आहे? मेंदू दुखायला लागला की.
मेंदू दुखतोय पण घरातल्या घरात आहे, कुठं जाणं येणं नाही.
अगं जाणं येणं नसलं तरी तापच आहे की.
मग ताप आता कुठला तर ताप घेतल्याशी पैसा मिळतोय काय, असं आहे का नाही?
अं, ती कढई ठेवा, तेल वाटा, कांदा तळा, मिरच्या भाजा, ठसका लागतंय तरी तसंच करा.
मग हा मग त्यांना ठसका नाही लागत आहे, त्यांचा आता मेंदूत बसलंय त्यांच्या.
मेंदूत बसलंय काय? मग पूर्णिमा काय म्हणायची तुला?
पण मग काय म्हणते, आजी लांब जा, ठसका उठतोय या.
होय.
आ तुला उठत नाही, आम्हाला नाही बघ, आता आमच्या मेंदूत बसलंय म्हणते, ठसका येत नाही त्यांना.
होय. हम्म. दीदी असेल की मदत करू लागाय?
हम्म
दीदी मदत करते का नाही?
दीदीच कशाला मदत करत नाही बाबा, ती जात दीदी शाळेला जाते सकाळचं, कुठून मदत करायची?
होय.
शाळेला सकाळी नऊ वाजता गेली की संध्याकाळी धुवायची या,
हम्म. बर.
तिला आणाय जायचं.
हम्म.
हा
बर.
मग काय,
किती पैसे काढलं बँकेतलं?
पाच हजार.
आता काय करायचं तुझं?
आता तुला कशाला तर म्हणलं लागतील म्हणून काढलं, पुन्हा मला काय तर आधीमध्ये दवाखान्याला गेलं तर जायचं.
मला कशाला लागतं ते? होय.
हं.
पण मला फोन लावू काय?
लावा घे, काय चाललंय म्हणावं पण मा.
हा, बरं आहे का?
हं, बरं आहे का, अनुला बरं आहे का, गुडीला बरं आहे का, विचारायचं.
हम्म. हम्म. होय. बर बर बर.
बर बर.
चालतंय, लावतो मग काय.
हा लावा की मग.
लावतो मग काय. चालतंय.